माझ्या स्वातीकर्वे या चॅनलच्या स्वातीकर्वे स्वातीचे मोती यामध्ये मी आज आणखी एका पुस्तकाचा परिचय करून देत आहे. परिपूर्ण चरित्र alaksyarup हे परशुरामहरीथत्ते यांनी लिहिलेलं त्यांचं आणि त्यांच्या पत्नीचं एकत्रित चरित्र. स्वतःचा उल्लेख त्यांनी तृतीय पुरुषी एकवचनात केला आहे. पत्नीचं चरित्र नवऱ्याने लिहून काढण्याचा 19व्या शतकातील हा एकमेव प्रयोग होता आणि अलीकडच्या काळातही हा प्रयोग तसा अनोखाच आहे. आपल्या पत्नीविषयी अनेक कर्तृत्ववान पुरुषांच्या चरित्रात उल्लेख आढळतात, ते संदर्भाने कामापुरते घटनाक्रमात आलेले. अलक्ष्यरूपमध्ये मात्र लेखकाने पत्नी लक्ष्मीबाईंची पूर्वाश्रमीची माहिती, त्यांचा जन्म, आई-वडील, नातेवाईक, गाव, त्यांचं कौटुंबिक वैवाहिक जीवन, त्यात बाई म्हणून असलेल्या झालेल्या आणि सोसलेल्या अडचणी या सर्वांचा परामर्श घेतला असल्याने हे चरित्र परिपूर्ण झालं आहे. आज ज्याचे आजवर कुणाचं लक्षच गेलं नाही असं, अशा अर्थाने alaksyarup हे किती समर्पक शीर्षक आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दोघांचेही स्वतंत्र फोटो आहेत. याशिवाय परशुरामपंताचे हस्तलेखन मुखपृष्ठावर आणि मूलपृष्ठावर छापलेलं दिसतं. त्यांच्या टापटीप नीटनेटकेपणाची ह्यावरूनच कल्पना येते. रंगही त्या छपाईला काळाला साजेसा असाच घेतलाय. त्यामुळे मिलिंद जोशी यांचं हे मुखपृष्ठ कल्पक म्हणावं लागेल. आतील स्वच्छ देखणी मांडणी, फॉन्ट वाचन सुलभ आहे. छायाचित्रांची उणीव कुठे भासत नाही हे विशेष. डॉ.प्रदीपकर्णिक यांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे. या पुस्तकाचं हस्तलिखित परशुराम पंतांच्या माघारी बऱ्याच काळानंतर त्यांच्या नातलगांना मिळालं. त्यावेळी त्याची पाने जीर्ण झालेली होती. त्याचं स्कॅनिंग करून ते रूपास आणून उलटपालट मजकूर साधारण लावून घेतल्यानंतर त्यातील त्रुटी लक्षात आल्या. पानं गाळा झाली असावीत असंही लक्षात आलं. चेतन क्षीरसागर, अनिल दाभाडे, डॉक्टर शुभा थत्ते यांच्या मदतीने डॉ.प्रदीपकर्णिक यांनी ते वाचून त्यातला वेगळेपणा ओळखला आणि त्याच्या छपाईमध्ये रस घेतला. बऱ्याच कष्टानंतर मराठी संशोधन मंडळ, मुंबई मराठी ग्रंथालय यांच्यातर्फे alaksyarup प्रसिद्ध झालं. केवळ गृहिणी असणाऱ्या स्त्रीचं तिच्या नवऱ्याने लिहिलेलं 19व्या शतकातलं हे एकमेव चरित्र. मूळचे परशुरामपंत हे चिपळूणचे उत्तम शिक्षक. त्यांचं वाचन अफाट होतं. ते व्यासंगी होते. या चरित्रग्रंथामध्ये जी छोटी छोटी 37 प्रकरणं त्यांनी केली आहेत त्या प्रत्येकाच्या सुरुवातीला त्या त्या विषयाशी संबंधित असं संस्कृत श्लोक, गुजराती, हिंदी, इंग्रजी किंवा मराठी वाङ्मयातले उतारे, आलेले दिसतात. परशुरामपंत उत्तम लेखकही होते. त्यांचं वैविध्यपूर्ण लेखन विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध असल्याचं दिसतं. त्यांची हस्तलिखितं जशी जशी उपलब्ध होत गेली तशी वारसदारांनी ती पुण्यातल्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर इथे विद्यार्थ्यांना संशोधनासाठी उपलब्ध असावीत म्हणून दिली. पुस्तकामध्ये त्यांनी आपला दिनक्रम, पत्नीचा दिनक्रम, घरातल्या बायकांचे आपापसातले संबंध, त्यांना घरात होणारा त्रास, बाळंतपणातले कष्ट यासंबंधी लिहिलेलं आहे. बायकांचे घरातले राबणे, पैसा वाचवण्यासाठी त्यांची तडजोड, काटकसर याची त्यांना पूर्ण कल्पना होती, जाणीव होती. हा आश्चर्याचंच होतं. या चरित्रात परशुरामपंतांनी त्या काळातील कौटुंबिक, सामाजिक, त्या त्यावेळची परिस्थिती आणि त्यातून निर्माण होणारी नातेसंबंधातली गुंतागुंत, वादविवाद, द्वेष, मत्सर, प्रेम यासंबंधी आणि त्याचबरोबर कचेरीतल्या वातावरणाचं, तिथलं राजकारण, बदलीच्या निमित्ताने आलेले गावोगावीचे अनुभव हेही लिहिले आहेत. भुसावळ, सोलापूर, अहमदाबाद अशा ज्या ज्या गावी त्यांनी वास्तव्य केलं त्या त्या ठिकाणची माहिती घेऊन ठेवण्याची त्यांना सवयच असावी. मुंबईचा इतिहास, बाबुलनाथ चौपाटी, महालक्ष्मी अशा काही ठिकाणची उद्बोधक माहिती, तसंच मुंबईचं जनजीवन, सर्वांचेच उत्तम अहवाल यामध्ये आलेले आहेत. प्लेग, हेल्थ कॅम्प, आगगाडी, आगबोटी कुठलाच विषय त्यांना वर्ज्य नव्हता. आग्रा रोडनी महूला जातानाचा विलक्षण प्रवास, बलुची लोकांमधून धीराने पुढे जाणं, फुटाणे गुळावर दिवस काढणं या अनुभवांविषयी सविस्तर लिहिलेल्या भागात त्या प्रवासातील भीषणता लक्षात येते. अविभक्तपणा हे 13वे प्रकरण, त्यात त्यांनी म्हटलं आहे, घरातल्या माणसांनी आपल्याच घरात चोरी करणं, ते सामान बाहेर विकणं, घरच्यांशी उद्धटपणे बोलणं या सर्वामुळे घरातल्या मिळकतीला गळती लागतेच, पण त्यात बदल करण्याचा विचार केला तर घरातलेच ज्येष्ठ लोक ज्या आडमुठेपणाने वागतात त्यामुळे सारेच उपाय खुंटतात आणि शेवटी मोठ्या कुटुंबाची धूळधाण होते. सुरुवातीच्या इंग्रजी परिच्छेदात म्हटलं आहे, तारुण्याची सर्व गुर्मी हिरावून टाकण्यास अविभक्तपणा हे आमच्या राष्ट्राचं विशेष साधन आहे. अशा रोगरूप वृक्षाच्या मुळावर कुऱ्हाड घालून अविभक्त कुटुंब पद्धतीचं उच्चाटन केलं नाही तोपर्यंत सुधारण्याची गोष्ट हवीच कशाला. अनुभवाने आलेला कडवटपणा त्यांना वेगळा विचार करू देत नसावा. मात्र हे सर्व लिहित असताना भावनेच्या भरात की काय, पण प्रथमच 17व्या भागात त्यांनी आपला उल्लेख प्रथम पुरुषी एकवचनी केलेला दिसतो. अर्थात हे हस्तलिखित अपुऱ्या अवस्थेत होतं हे विसरता येणार नाही. त्यावर संपादकीय संस्कार तर झालेलेच नव्हते.
अत्यंत सचोटीचा, प्रामाणिक आणि तरीही प्रसंगी परिणामांचा यथोचित विचार करणारा असा हा माणूस असूनही कुटुंब सांभाळताना पत्नीसह बेताच्या परिस्थितीत काबाड कष्ट करीत जगतो. आपले चुकलेले निर्णय सांगतानाही ते डगमगत नाहीत. महत्त्वाच्या गोष्टींवर नवरा बायको त्या काळातही चर्चा करून निर्णय घेत, ही बाब अत्यंत उल्लेखनीय आहे. पुस्तकातल्या अशा गोष्टी वाचकाला अचंबित करतात. या लेखनातून माणसाच्या अंगी असणारी सचोटी, शिस्त, प्रामाणिकपणा, कर्तव्यदक्षता, कधी आवश्यक तिथे निर्भेडपणा, प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जाण्याची अभ्यासू वृत्ती मनावर ठसते. लक्ष्मीबाईंची संसारात साथ देण्याची वृत्ती, अत्यंत कष्टाळूपणा हा कौतुकास्पद आहे. त्यांनी केलेलं नियोजन, बाळंतपणासंबंधी केलेले नियोजनाचे विचार, इलाज नाईलाज यामुळे कणव दाटून येते, पण त्यावर परशुराम पंतांनी केलेलं वाचन, विचार आणि अभ्यास हे कौतुकास्पद ठरते. नमस्कार.